तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यात येणाऱ्या ग्राम आडसूळ नजीक एका अनोळखी इसमाचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे. स्थानिक विश्रामगृहाजवळ अनोळखी इसमाचा जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळल्याची घटना 26 ऑक्टोबरच्या सकाळी उघडकीस आली आहे. सदर मृतदेहाचा चेहरा पूर्णपणे जळालेल्या अवस्थेत असल्याने मृतदेहाची ओळख पटली नसून तेल्हारा पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रकाश तुनलकलवार हे आपल्या पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांच्या तपासून घटनास्थळी दाखल झाले आहेत. दरम्यान या मृतदेहाची ओळख पटविण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.
मी SDPO Akot बोलत आहे. आज सकाळी 11 वाजता आपल्याला अडसूळ आणि शेगाव रस्त्यावर एक अननोन बॉडी सापडलेले आहे असं माहिती मिळाली. 11 वाजता तुरंत आपले ठाणेदार PI Tunkalwar स्थळावर पोहोचले आणि इनिशियल इन्क्वेस्ट बॉडीचा आम्ही केलेले आहे. बॉडीचा आयडेंटिटी आता आम्ही शोधत आहे. डॉक्टरला पण आम्ही इकडे बोललेले आहे. डॉक्टर तिथे येऊन स्पॉट PME केलेले आहे. आणखी पुढेची कारवाई सुरू आहे आणि जे काही पुरावा भेटतात PMEमध्ये त्याच्यावर आपण कारवाई करणार. धन्यवाद.